वाड्यामध्ये सार्वजनिक गणपती बरोबर घरगुती गणपती झाले विराजमान. वाडा शहरांमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचे गणराया विराजमान झाले. प्रत्येक सार्वजनिक मंडळाने वेगवेगळे ढोल ताशा पथक, बँड पथक, वारकरी संप्रदाय तसेच साई लीला मंडळाने पालखीमध्ये गणरायाचा आगमन केलं. खास आकर्षण म्हणून माऊली बिट्स जयभवानी भाजी मार्केट मंडळाने जोगेश्वरी बिट्स तसेच युवा शक्ती मित्र मंडळ यांनी एकविरा म्युझिकल ग्रुप हनुमान मित्र मंडळाने सुद्धा पारंपरिक पद्धतीने गणरायाचा आगमन सोहळा संपन्न झाला. घरगुती गणपती बाप्पाही विराजमान झाले. वारा शहरातील सामाजिक कार्यकर्ते निखिलजी भानुशाली यांनी आपल्या घरच्या गणरायाचा आगमन स्वराज ढोल ताशा पथक यांना आमंत्रित केले होते. वाडा शहरांमध्ये दहा ते बारा सार्वजनिक मंडळे आहेत. गणपती बाप्पाचा आगमन सोहळा वाडा शहरांमध्ये अतिशय उस्ताद शिस्तबद्धपणे तसेच शासनाचे नियम पाळून कुठल्याही प्रकारचं मंडळाला गालबोट लागणार नाही याची जबाबदारी सार्वजनिक मंडळाचे अध्यक्ष तसेच सदस्य यांनी घेतली. ग्रँड चिल्ड्रन वार्ताहर इंडिया न्यूज ट्वेंटी एटसाठी कॉर्डिनेटर योगेश आंबवणेच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.